सिद्धार्थ रिटी एच सर्विस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले विंग प्लस कनेक्शन न्यू इयर स्पेशल ऑफर आता मिळवा टाटा प्ले विंग प्लस कनेक्शन अगदी मोफत होय अगदी मोफत तुमचा जुना टीव्ही स्मार्ट अँड्रॉइड बनवून घ्या मिळवा टाटा प्ले विंग प्लस कनेक्शन अगदी मोफत तुमचे आवडते चॅनेल पाहण्यासाठी पाच हजार सातशे दोन रुपये भरा आणि तुमचे कनेक्शन ऍक्टिव्हेट झाल्यावर तुमच्या टाटा प्ले बिंच प्लस खात्यामध्ये सहा हजार रुपयेचा कॅशबॅक मिळवा आणि मिळवा टाटा प्ले बिंच प्लस न्यू कनेक्शन अगदी फ्री सहा हजार रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि सहा हजार रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत सहा हजार रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही एका स्क्रीनवर टीव्ही चॅनेल प्लस मनोरंजन होती ती एप्लिकेशन टाटा प्ले बी प्लस चे आधुनिक फीचर गुगल व्हॉइस असिस्टंट तुमच्या आवाजाने आणि तुमच्या शब्दांनी तुमचे डिव्हाइस निर्देशित करा तुमचे कंटेंट तुमच्या फोन स्क्रीन वरून तुमच्या टीव्ही स्क्रीनवर कास्ट करा देखून करा साठवा आणि पहा तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकू नका ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी ब्लूटूथ द्वारे तुमचे स्पीकर आणि हेडफोन कनेक्ट करा फोन की पिक्चर क्वालिटी प्रत्येक लहान तपशील मिळवा जसे पूर्वी कधीही नव्हते गुगल प्ले स्टोर वरून पाच हजार पेक्षा जास्त एप्लिकेशन आणि गेम आनंद घेऊ शकता जेव्हा वाटेल तेव्हा रेकॉर्ड करा साठवा आणि पहा तुमच्या आवडीचे शो तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकू नका आपण जे शो पहिले सात दिवस बघितले ते परत इपीजी मध्ये जाऊन बघू शकता चारशे अधिक थेट चॅनेल आणि दहा हजार अधिक चित्रपट आणि शोचा आनंद घ्या अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी अमर्याद पर्यायांमधून निवडा आताच तुमचे टाटा प्ले विंज प्लस कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा टाटा प्ले विंज प्लस कनेक्शन सोबत तुम्हाला असेल वर्ष वॉरंटी आणि चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले विंज प्लस कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल Tata Tata Play Play Plus Plus Android Set Top Box Remote Remote Power Adapter HDMI Cable Dish Tata Play वीपीएच खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर फ्री। प्ले व्हॉट्सअप सर्व्हिस वरून तुम्ही तुमच्या खात्यातील शिल्लक तपासण्या व्यतिरिक्त तुम्ही झटपट रिचार्ज पर्याय चॅनेल आणि ड्रॉप करू शकता आपत्कालीन टॉप अप चॅनल पॅक चॅनेल तपशील जाणून घेऊ शकता आणि रिचार्ज केल्यानंतर खाते रिफ्रेश करू शकता यासारख्या अनेक सुविधांचा लाभ घेऊ शकाल रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध या उत्तम ऑफरचं तुम्हाला केवळ टाटा प्लेविंड प्लस कनेक्शनच मिळत नाही तर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कधीही बदलण्याची संधी देखील मिळते तुमचे आवडते चॅनेल पाहण्यासाठी आता पाच हजार सातशे दोन रुपये भरा आणि तुमचे कनेक्शन ऍक्टिव्हेट झाल्यावर तुमच्या टाटा प्ले बिन प्लस खात्यामध्ये सहा हजार रुपये कॅशबॅक मिळवा आणि मोफत टाटा प्ले बिन प्लस कनेक्शन मिळवा इन्स्टॉलेशन झाल्यावर पैसे देण्यासाठी तुम्ही गुगल पे फोन पे पेटीएम वापरू शकता किंवा कॅशही देऊ शकता टाटा स्काय कस्टमर केअर टाटा प्ले बिंच प्लस कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा भारतातून कुठूनही फोन करा आणि टाटा प्ले बिंच प्लस कनेक्शन लावा सिद्धार्थ टी एक सर्व्हिस टाटा प्ले ऑथराई पार्टनर